पुण्यामध्ये आज झालेल्या वार्ताहर परिषदेमध्ये पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्या ठिकाणी स्वाभाविकता दोन्ही नावांमध्ये उल्लेख करताना बारामतीचे माहितीच्या आमच्या उमेदवार सुनेत्राताई पवार यांचाच विजय झाला पाहिजे असा माझा त्या ठिकाणी म्हणण्याचा अभिप्रेत भाव मी तेव्हाही मांडला पुन्हा एकदा त्या ठिकाणी स्पष्ट करतोय की पारा बारामतीचे आमचे उमेदवार सुनेत्रादाई पवार यांचा विजय निश्चित होईल आणि सुप्रियादाई सिळे यांचा पराभव निश्चित होईल राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय आणि आमच्या महायुतीच्या सुनेत्राताई पवार यांच्या विजयाबद्दल मनात शंका निर्माण करणारं त्या ठिकाणी वार्ताहर परिषदेत निघालं चुकूनचं एक वाक्य दाखवून गैरसमज पसरवणं हे अनाठही आणि चुकीचं होईल वार्ताहर परिषदेतही मी ते स्पष्ट केलं आहे आता पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून हे स्पष्ट करतोय आणि त्यामुळे यातला चुकीचा अर्थ कोणी लावू नये एवढंच नम्र निवेदन